फ्युचर ट्रेंड जे आहेत किंवा अपकमिंग ट्रेंड जे आहेत या फील्डमध्ये, तर ते कुठले आहेत?
अपकमिंग म्हणता म्हणता मला वाटतं कोविडमुळे खूपशा गोष्टी बदलल्या, त्यामुळे ट्रेंड सगळे आले, येऊन बसलेलेच आहेत आता.
आत्ता आलेलेच आहेत. ओके.
हां, we have to just take advantage of them.
हं.
पहिली गोष्ट ही झाली की आपण ऑफलाईन गेल्यामुळे आपली रीच खूप वाढली, तर त्यामुळे टेलिकन्सल्टेशन्स आता खूप जोरात चालू आहेत. डॉक्टरांसाठी थोड्या मर्यादा होत्या, कारण आपण काही औषधं टेलिमेडिसिनमधून देऊ शकत नव्हतो, पण सायकोथेरपीज आहेत, काउन्सिलिंग आहे किंवा अशा टाईपच्या ज्या थेरपीज आहेत ज्या वन ऑन वन लेवलवर करता येतात, त्या सगळ्या आपल्याला ऑनलाईन करता येतात.
हं.
दुसरा ॲडव्हान्टेज आहे, आपल्याला मोठ्या ग्रुपमध्ये ग्रुप थेरपीज करता येतात. म्हणजे जेव्हा आपण विशिष्ट एका गोष्टीसाठी, म्हणजे O C D support group किंवा सुसाईड सपोर्ट ग्रुप किंवा गेमिंग ॲडिक्शनसाठी सपोर्ट ग्रुप, अशा पद्धतीने जेव्हा काम करतो तर आपल्याला त्या बरोबर सेम क्लस्टरसोबत काम करता येतं, जास्त परिणामकारक होतं. आणि बऱ्याचदा ग्रुप थेरपीजमध्ये असं होतं की पिअर लर्निंग होतं, एकमेकांमध्ये एकमेकांचे प्रोग्रेस बघून बघून किंवा एकमेकांचे शेअर केलेले अनुभव ऐकून इंडिव्हिज्युअल माणसाची खूप अचानक मोठी स्टेप, म्हणजे झेप मोठी होते पटकन, जे आपण सहा सेशनमध्ये इंडिव्हिज्युअली करू शकत नाही, कदाचित एका ग्रुप सेशनमध्ये आपल्याला ते अचीव्ह करता येतं. पुढची गोष्ट म्हणजे आपल्याला इंस्टाग्रामवरती व्यक्त होता येतं की आपण नुसतेच पावसातले रील्स न बनवता एज्युकेशनल रील्स बनवले किंवा ॲक्टिव्हिटीचे रील्स बनवले तर आपण त्या मीडियाचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करू असा त्याचा अर्थ होतो. किंवा अजून फ्युचरमध्ये म्हटलं तर टेलिमेडिसिनच्या थ्रू आपण अवेअरनेसचं काम खूप मोठ्या प्रकारात करू शकतो. आता आमच्यासाठी जे एक खूप चांगली अटमोस्ट इन्स्टिट्यूट आहे जिच्याकडे आम्ही असं आदराने बघतो ती म्हणजे निमहॅन्स इन्स्टिट्यूट. तर तिथे ह्या प्रकारे त्यांनी रुरल एरियामध्ये खूप चांगलं राबवलेलं आहे, जिथे त्यांचे कन्सल्टंट्स त्यांच्या स्वतःच्या केबिनमध्ये असतात आणि रुरल लेवलला त्यांचे मोबाईल क्लिनिक्स असतात.
हं.
आणि त्या मोबाईल क्लिनिकमध्ये म्हणजे एका व्हॅनमध्ये त्यांचं लॅपटॉप किंवा असं काहीतरी ऑडिओ व्हिज्युअल एड असतं, तिथे जाऊन तिथला हेल्थ वर्कर जो आहे तो पेशंटचं काउन्सिलिंग करतो किंवा ट्रीटमेंट करतोय, हिस्ट्री घेतोय आणि जेव्हा गरज आहे तेव्हा त्याच वेळी इन रिअल टाईम ते सायकॅट्रिस्टचा सल्ला घेतात आणि त्यांचं ईमेलमधून प्रिस्क्रिप्शन जनरेट होतं आणि समोरासमोर औषधं दिली जातात.
ओके.
तर त्यामुळे काय होतंय की मानसिक आरोग्य सेवा खूप लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप मदत होते. तर हाही एक नवीन गोष्ट आलेली आहे. शिवाय मोटिवेशनल स्पीकर्सचा एक मोठा ट्रेंड आला आहे, लाईफ कोच म्हणून एक वेटा मोठा ट्रेंड आला आहे. आता ह्या सगळ्यामध्ये जसं ते काही शॅफ असतं, काही व्हीट असतं, पण जर आपण प्रॉपर नॉलेज घेऊन त्या क्षेत्रात उतरलो, डिग्री घेऊन, तर of course we are going to top the world. कारण आजकाल कसं, this is a VUCA world, म्हणजे तिथे कसं आहे, व्हॉलेटिलिटी आहे, अनसर्टन्टी आहे, आणि कॉम्प्लेक्सिटी वाढली आयुष्यामध्ये, ॲम्बिग्युटी आहे, म्हणजे हे करू की नको करू, हे योग्य की हे अयोग्य, या कल्पना दिवसादिवसाला मोडीत निघतात, नवीन कन्सेप्ट सुरू होतात. सिच्युएशन अशी आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात खूप कॅओस आहे. कॅओस म्हणजे एक प्रकारचा कोलाहल आहे की त्याच्यामुळे काय होतंय की लोक भंजाळलेली आहेत आणि त्याचमुळे फॅमिली सिस्टीम डिसइंटिग्रेट होत आहे. हक्काने कुणाला सल्ला मागावा किंवा स्वतःला कुणाला एक्सप्रेस करावं असे व्यक्ती कमी होत चालले आहेत. आणि आपल्या फ्रेंडशिप्स पण आता व्हर्च्युअल झालेले आहेत. व्हर्च्युअल हग्स, व्हर्च्युअल बदाम देऊन आपण खरोखरची जी भूक आहे, भावनिक भूक, ती नाही भागवू शकत आहे. शिवाय डेटिंग सीनमध्ये सुद्धा खूप हे झालं आहे, वन नाईट स्टँडचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा ओव्हरऑलच आपली सायकोलॉजिकल हेल्थ जी आहे ती आता आपल्याला कुणाकडे जाऊ हा प्रश्न आहे. त्यामुळे वरचेवर आपल्याला सायकॅट्री क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांची डिमांड वाढतच जाणार आहे. सध्यासुद्धा डिमांड सप्लायचं गुणोत्तर आपलं थोडं इन्व्हर्समध्येच आहे आणि त्यातही जे काही हेल्प आहे अर्बन एरियाजमध्ये जास्त एकवटलेली आहे. म्हणजे हिमाचल, काश्मीर वगैरे अशा एरियाजमध्ये तर दूर दूरपर्यंत एक एक लाख पॉप्युलेशनसाठी सुद्धा मेंटल हेल्थ स्पेशलिस्ट मिळत नाही आहेत. तर त्यामुळे या क्षेत्रामध्ये संधी पण भरपूर आहे आणि जर कुणाला यायचं असेल तर त्यांचं स्वागतच आहे. So I welcome you all to my fraternity. Come with your eyes and your mind wide open.